हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. राखीचा पुढचा पाय गाडीखाली सापडला होता. तर कृपा करून आपल्या गाड्या चालवताना अगोदर पहा की गाडीच्या खाली कुठला प्राणी आहे किंवा नाही. मांजर असू शकते, डॉग असू शकतात. तर प्लीज आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लेकरांची काळजी घ्या, कारण खरंच ही लेकरं आपल्यासाठी खूप स्पेशल आहेत. ही आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे. पशु पक्षी प्राणी नसतील तर आपल्या निसर्गाला काहीच महत्त्व नाही. तर प्लीज आपल्या लेकरांची काळजी घ्या. आणि उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर जे काही लोक बोलतात ना की रस्त्यावरच्या प्राण्यामुळे कचरा होतो, तर हा कचरा कोणाचा आहे तो सांगा. ह्या रस्त्यावरच्या मुक्या प्राण्यांचा आहे की आपल्या माणसांचा आहे? फायटीकेची अवस्था बघा कशी झालेली आहे. फायटी खूपच खराब झालेला आहे. फायटी, पाणी मिळतं का नाही तुम्हाला प्यायला? हे काळ्या, पाणी. फायटीला किती भूक लागली. फायट्या, ए फायट्या, इथं कोणाच यांना खायला देत नाही. सारा. काळू, यांना पाणी इथं आहे का नाही काय माहिती. पाण्याची सोय केली पाहिजे इथे. ऐ काळू कसं खाते बघा. चलो, बाकीचे कुठे आहेत? ए, बाकीचे कुठे आहेत? तिकडं एक फाईट आहे ना त्या साईडला बघा, त्याच्यासारखाच हा आहे. चला, चले चले. चल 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 ये, चल ये. अजून एक जण नाही यांच्यातलं, हे चार जण आहेत. चला, थांब. ए हिरोईन, एक मिनिट, नो मस्ती बेबी. आला हा चौथा मेंबर आला. मागे सरा, मागे सरा. ते कसं देणार खायला तुम्हाला? तुम्ही जर माझ्या अंगावर उड्या मारताय तर मी देणार कसं खायला रे? हां, आणि तुम्ही त्या पेपरवरती बसताय अंग खाजवायला. चला मागे सर बाबू, मागे सर. अरे पेपर बघ कुठे चालवलाय. गाड्यांचा खडखड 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 धडधड धडधड आवाज. हं? थांब, इकडे ये, तू इकडे ये.
क्यों मार रहे हो? कशाला मारतोय त्यांना? तो आपने क्यों लिया हाथ में डंडा? क्यों? चलो आप आगे. घूमना नहीं फिर ऐसा लेकर. क्यों? क्यों फिर इनको क्यों मारने का? चलो आगे चलो, ये इनका एरिया, आप चलो आगे. इनके एरिया में ये आएंगे ना तो वो ऐसे ही करेंगे ना. चलो आगे चलो, चलो आगे. क्या हुआ? क्यों हम देंगे आपको? हाथ पैर नहीं है क्या? अर्ध खाऊन कुठे चालला? अर्ध खाऊन तू कुठे चालला? तो कोण खाणार? चल पटकन खा. चल अजून देते. चल ये, चल ये, चल खा पटकन. कुठे चालला तू अर्ध ठेवून तसंच? गंदा बॉय. थांब, चॉकलेट तुला तिकडे देते. चला. अर्ध खाल्लंय आणि ह्याच्यावरती मोटू आलाय ना, त्याच्यावरती ओरडतोय. चला बा. काळू बाय बाय काळू.